अठरा तारखेला आम्ही साडेतीन शक्तिपीठाच्या दर्शनाला गेलो होतो. कालच आलो. प्रथम केरलीमध्ये मठामध्ये दर्शन घेतलं, मग महालक्ष्मी मंदिरामध्ये दर्शन घेतलं. त्याच दिवशी संध्याकाळी तुळजापूरचं दर्शन घेतलं. दुसऱ्या दिवशी माहूरच्या दत्त मंदिराचं दर्शन घेतलं आणि माहूरगडच्या रेणुकेचं दर्शन घेतलं. तिथेच पुढे अनुसुयेचं सुद्धा मंदिर आहे, तिथेही दर्शन घेतलं. दुसऱ्या दिवशी नगरमधील श्री शुक्राचार्य मंदिरामध्ये दर्शन घेतलं आणि मग वणीच्या सप्तशृंगीचं दर्शन घेतलं. किती सुंदर मूर्ती होती माहिती आहे का, खूप छान दिसत होती. आणि त्या दिवशी संध्याकाळी त्र्यंबकेश्वराचं दर्शन घेतलं आणि काल येताना भीमाशंकरला जाऊन आलो. खूप सुंदर दर्शन झाले. हे सगळे डिटेल व्हिडिओज तुम्हाला नक्की पाहायला मिळणार आहेत.